चला, काय काय गिफ्ट आणले पोरांना, आता गिफ्ट द्यावा लागतील. पोरं वर्षभरापासून काम करताय, काही अडचण नाही. हाय गिफ्ट.
अच्छा.
पहिले तर फोन लावून घेतो एकदा.
ठीक है, समझ गया.
हॅलो, हा खाली आहे. तुमचा दिवाळीचा बोनस आणलाय मी तुम्हाला. हा, पार्किंग मध्ये का? ठीक आहे, ठीक आहे.
मग ठेकेदारचा फोन आलाय, भेटायला बोलवले, खाली आलेला आहे.
चल मग.
चल बघून येऊ काय म्हणतो का. मग मी काय म्हणतो, मला एक फोन आलाय, मी फोनवर बोलून येतो, तू बघ.
चालेल, लवकर ये.
हा.
का ठेकेदार, का बोलून?
काय नाही म्हणलं, हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. काय नाही म्हणलं, थोडस मिठाई देऊन टाकू तुम्हाला सगळ्यांना.
तुम्हाला बी, तुम्हाला. अरे वा, हॅपी दिवाळी.
हे घ्या, लागा कामाला.
हो चला.
Same to you.
मस्त मिठाई दिली, आता घरी जाऊन चांगली खातो, मजा येईल.
काय रे माया, काय बोलवलं होतं?
काय काय नाही, दिवाळीची मिठाई दिली ठेकेदारने.
काय दिलं मिठाईमध्ये? बघ कर ना, उघड ना.
काय माहिती, मी आता बघू का?
अरे वा भाई, यावेळेस चांगली मिठाई दिली नाही तर दरवेळेस सोनपापडी राहते.
हा हा का, यावेळेस चांगली दिली मला.
हा, चांगले चांगले. चल भेटतो मग.
आता आता मी घरी जाऊन मस्त खातो.
हा, तू खाय, मी येतो भेटून ठेकेदार.
हा चालेल, चल.
का हो ठेकेदार, बोलवलं होतं?
काय नाही म्हणलं, तुम्हाला थोडं दिवाळीचं गिफ्ट देऊन टाकू.
हा, या या या.
Happy Diwali.
happy Diwali, happy Diwali. मग काय गिफ्ट मध्ये?
आहे ना, गिफ्ट आणलं ना तुझ्या करता.
अरे धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हे घे.
काय मग कोणती मिठाई आणली यावेळेस? हे सोनपापडी?
हा.
मागच्या सोनपापडीच होती.
अरे तुला 4च दिवस झाले आणि तू आता सोनपापडी देऊ राहिला तरी येत नको. आणि इकडे माझी.
आणि आता एवढा आग्रह करतो, ठेवतो मी, काय नाही, जाऊ दे, घरी जाऊन खातो.
हा.